ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
आयला काय काळ होता माझ्यावाला एक. मी कामाला जायचो ज्या वेळेस पहिले, तेव्हा फक्त अर्धा तासच लय झाला, लगेच गेलो का आलोच पैसे घेऊन. ही आता साऱ्या सकाळची गेली, 2-2:30 वाजत आलेत का 6 वाजलेत कोणाला माहिती. काय डोक्याला ताण आहे, दुपार झाली इथं. हम्म? अजून काही तपास नाही.
काय बाई.
आली का?
अगं बाय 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 बाय. अयो, जाम झाले ग बाई, कवाची वाट पाहत बसले बाई त्या मालकाच्या दारात. आताच पैसे घेऊन येते ती मालकीन, घरात जाती बाहेर येते, तिचे तिचे काम आवरीती आणि कांदे काढायला 10:30 नाही वाजत त्याचा आवाज द्यायचे, 11 वाजले ना 11 वाजले न या लवकर या लवकर. हा?
मग?
आणि पगार आणायला गेला तर कवर बी ते गेल्यात गावात दूध घालायला, आता येते ते गेले गावात. सरा सकाळची जाऊन बसले बाई, दाताचं पाणी गिळीत. काय सांगू तुम्हाला, भूक लागली, तहान लागली, चहा सुद्धा द्यायना.
बरं किती आलेत, किती पैसे?
आता ते काही येऊ, तुम्हाला 1000 रुपयाचा ड्रेस घ्यायचा ठरलाय ना, बस झालं मग.
त्याच तू बुद्धी ठिकाणावर राहिली का?
आता काय झालं?
हजाराचा शर्ट आणि हजाराची पॅन्ट.
हजाराचा शर्ट आणि हजाराची पॅन्ट आणि तेवढे तर पैसे नाही आले मग.
हा, तेवढे आले नाही?
1800च आहेत.
मग आता काय करायचं?
चला तुम्ही करू आपण बराबर, तुम्ही काय टेन्शन घेता?
काय बरोबर? बाकी काहीच घ्यायचं नाही, जे शब्द सुटला तो सुटला.
आता दुसरं थोडंफार काही घ्यावं लागेल ना सामान सुमान, पण तुम्ही टेन्शन ना घेऊ. चला चला तर खरं.
मी नाही घेत टेन्शन.
अगं बाई, चल मग.
चल मग.
एवढ्या भारी भारी नको, हा हा, थोड्या हलक्या दाखवा ना आता, म्हणजे मध्यम चांगले बी असले पाहिजे. आणि
हार्मोनी दाखवून येतात, हार्मोनी पण चांगले नाही, कमी रेट पण चांगले.
हा दाखवा. आरबानी कशाला, साधी दाखवा आपली. हे काय आपले हो
हा साधी एखादी फाटेल तुटेल नाही का एखाद दोन?
दुकानात असं बोलत आहेत का तुम्हाला? घर दुकान काही कळत का नाही?
मग आता साधे दाखव, साधे दाखव, यांना काय फाशी भरली का? आयला कसा शीन झाला डोक्याला. इथं घरी आपलं ठरलं काय, आणि इथं दुकानात आल्यावर आता चार माणसात मला काही बोलता येईना ना मानता येईना. झाकली मूठ 1.25 लाखाची. आता काय पोटातल्या पोटात बुक्की आणून घेऊ का काय माझ्या माझ्या का मग काय करावा? हा? माणसाला पार रडकुंडी आणायचं काम लावलेत. घरीच सांगितलं 1000 रुपयाचा ड्रेस घेईन, आता इथं काय बोलू, कशी मायवाली चव घालायचं काम केलं. आता मला धड बोलता येईना ना मानता येईना, पण जाऊ मरू गाड्यानो, मी बोलनच, मी काय माग सरणारा माणूस नाहीये.
अक्कल आहे का नाही मला? अहो, म्हणजे ज्ञान म्हणायचं होतं. कपड्याचं फार आहे की नाही?
शर्ट घेतला आणि पॅन्ट कुठे हो?
पॅन्ट ही काय अगं?
अहो तुम्ही नवीच घालून बसले का? जुनी पॅन्ट कुठे आहे?
अरे हा, ती त्या तिथं ठुली होती
ही घडी घालून
आतमध्ये असेल ते.
आतमध्ये ना.
ते
बरं
हा, आतमध्ये
काउंटरवर द्यावा लागन पा.
मी आलो मग. हा हा बरं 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 हा लगेच.
बघा बरं, आतमध्ये आहे का?
अरे हे दररोज यायला आलो बरं का पॅन्ट बदलून.
हा या लवकर.
हा
किती टाइम लावित कोणाला माहिती. जिथं गेलं तिथं तसंच कपडे भारी भारी पाहिले स्वतःला. मला साडी घ्यायचं म्हणलं तर जोर आले. नाही नाही अजून किराणा भरायचा आणि बाजार करायचा. स्वतःला किती भारी शर्ट घेतलाय पाहिलं का? भारी पॅन्ट, भारी शर्ट, भारी दुकानात चाल. आम्हाला साड्या घ्यायच्या वेळेस मग आता पाऊल पुढं ढाळणार नाही. येईनात का म्हणून पॅक झाले काय गाड्या याच्यात?
हो
ते तू भाऊ पाय हो, ते दरवाजा गुतला काय? मी
खोलीतो खोलीतो.
अहो वाजवी का कुठं?
अहो त्याला दरवाजा करून उघडा नाही हो.
खुल्ला खुल्ला.
हा
ते लॉक
लॉक पॅक झालते का काय?
हा, ते थोडस उघडण्यात प्रॉब्लेम झाला.
अहो उघडण्यात प्रॉब्लेम झाला इथं मला फार घाबरट फुटली. म्हणलं आता कोण खुडणी गावा, मी दरवाजात कवा धरून वाजवतोय.
चला देतोय भाऊ कडन चल.
झालं का?
हे माणसं पॅक करायचंय का काही नेमकं?
अहो आता तुम्ही पहिल्यांदाच गेले काय भाई इकडं. चला
हा तरी याला सुधरून घ्या बुवा, काहीतरी याला करा.
चला बरं.
हा हा, लगेच करून घेतो आता तुम्ही म्हणले.
हा ना, चला या बा करून.
हा हा.
काय का ग?
काय?
तुला सायकल खेळायला घेतली का शाळा जायला घेतलेली ती?
शाळेला सुट्टी, मग काय करू?
मग काय करू? अगं दिदे सुट्टी आहे तर मग तिला लावून दे, घरचं काम आवरावा. हा
हा पण सायकल घेतली मग तशी खेळून द्या आणि त्याला काय आलं मग?
त्याला काय झालं मग?
अगं बाई मस्त दोन चार चक्कर झालेत ना, आता एकच चक्कर खेळू दे म्हणली होती. घ्या आवरून ते भांडे बिंडे घासून.
हा ना राव,
तिला काय हळद कुंकू लावायचंय का मग?
आता बाई पोरगी पुढचंच बोला ना, ऐकायचीच नाही. तुमचाच लाड आहे.
तुला आता वाहन माया पायात वाहन नाही तो लाडे. पहिले मी काय म्हणायचो, हे सगळं तो लाडाच्या परिणाम येते.
आता माया लाडाचे का तुमचाच लाड आहे? तुम्हीच म्हणतात जाईन लोकांच्या घरी लेकरू, जाऊ दे मरू दे.
हा?
आपण म्हणलं भांडा घास बाई का जाऊ दे, काय लेकराला सांगा ती. तुमचाच लय जीव आहे त्या पुरीत आणि मला भांडत येत आता.
अगं पण वळण लावायचं तो काम आहे ना.
लाड तुम्ही करायचं आणि वळण म्या लावायचं.
हा काम करायचं. आता मी काय सांगणार आहे? सायकल लावूया इकडं. हे घरचे काही उद्योग आहेत का नाही काही? आता बोल ना, आता तुला तोंड तोंड आपलं बोल ना. ही काय म्हणती तू आई पाय
खेळून द्या ना आजच्या दिवस सुट्टी तर, एक दिवस सुट्टी तर ते खेळून देत नाही हो.
मी काय नाही म्हणत, तुम्ही आणि ती पोरगी.
रोज नुसतं ते शाळेत जायचं आणि ते आणि ते. एक दिवस सुट्टी माणसाला तर ते.
पोरगी तुमच्या वाणीच अगोचर झाली.
काय सीन झालं मायावानी?
मग काय तर तुमच्यावरच गेली ती. बोलायला तुमच्या वाणीच आणि वागायला तुमच्या वाणीच. पुरुष काय ऐकत नाही माणसाचं. तुमचं तसंच, दोघं सारखेच आहेत. माई लेकरं जाऊ मरू, काय करावं बाई आपण तरी.
योगे, अरे कुठं तर पडली रे? कुठे गेली काय माहिती? आयला माणसाला उपाशी तापाशी मारायचे काम लावले भाऊनी. गेली आता चाऱ्याला, जनावरांची भरी ती पोट, नवऱ्याला मारती उपाशी. काय पुण्य करते काय माहिती? हा? अरे टाकी कोणी आणली? नक्की हिने तर नाही आणली? अरे बाप रे बाप, अरे आताच काय बेकार घटना झाली. ते बहिणी त्या माणसानी 15 तुकडे करून घातलेत हे टिपडामध्ये अशा, आणि हिला आताच कसं सुचलं टिपड आणायचं? कुठे गेली? येऊ गे. अरे टिपड काय आणलं रे? येऊ गे.
काय वा?
ते खालच्या खालच्या पहिलं इकडे इथे
हा, काय झालं?
ते टिपड काय आणलेलं आहे?
टिपड कोणतं ते मोठं टिपड?
ते मोठं टिपड, एवढं मोठं टिपड काय आणलंय?
अहो पाणी भरायला.
पाणी भरायला? अरे आपल्याकडे बादल्या काय कमी पडल्या होत्या का? हा हांडे बादल्या एवढं उतारा आला म्हणजे आजपर्यंत 10 वर्ष झाले आपण त्या हांड्यान बादल्यानी पाणी वाहतोय भरतोय, आणि आज काय गरज पडली त्या टिपडाची तुला?
अहो अहो पाणी पुरत नाही म्हणून उन्हाळा लागलाय.
या बाय खरखर सांगतो, जीव ऐक नाही बाबा माझ्यात.
अहो हाय ना तुमच्या जीव.
आहे तर मग घेतो आईची शपथ.
काय?
आईची शपथ घे मान तुमच्या जीवे.
मै नको घेऊ हा.
तुमची घेते ना.
हे बाबा तोंड आणि तो मै शपथ घेतली तर आता एकदा दोनदा खोटी शपथ घेतलेली तू तो आईची घे, मला बाकी सांगू नको.
हा खोटी. कशी घ्यायची शपथ?
कशी घ्यायची शपथ? मग नरडे दाबून घे ना अशी, असं नरडे दाब ना, असं नरडे दाब म्हणा तुमची तुमच्या आई शपथ, आपलं तुमच्या आई नाही माझ्या आईची.
अहो सोडा ना. हा हा तुमच्या आई शपथ.
ऐ बाय माझ्या आईची म्हण.
हा मायाची शपथ, तुमचा जीव आहे मा.
<laughs> हा बरं झालं भाऊ. अरे योगे ते काय आजचं झालं तुला माहिती आहे ना चांगलं?
हा
अरे त्यात एवढ्या मोठ्या टिपट तू आणलं नाही का?
हा निळी टाकी.
तशीच तशीच. अरे तिच्या नवऱ्याचे 15 तुकडे करून भरले रे बायानी.
अयो.
आणि त्याला तर त्यो निगरू तोंडाच्या तिचं बॉयफ्रेंड त्यो आहे ना, त्यो इलियनवणी तोंडाच्या, त्याला तर मी असं धुणं धुतल्यावानी आपटीला असतं.
हा
अरे पण एवढा भारी नवरा तिचा, बिचारे पोटा पाण्या करता त्यांच्या करताच बाहेर काम करीत होता.
हे काय जीव म्हणला असं. हा मग.
का मग आई बाप लेकरं बाळ बायको सुखाने खावा म्हणून.
हा
हा आणि हे बायानी, अरे पण तिला आहे ना, तिला सजा व्हायला पाहिजे.
हा
सजा कशी व्हायला पाहिजे मी सांगतो तुला.
हा.
माझ्या डोक्यात आता ते काय द्यायची ती देते, पण माझ्या बुद्धीने तिने एखाद्या जीव घेतलाय ना तर तिच्यापासून एखाद्याचा जीव वाचला पाहिजे.
हा. हा तिचा जीव कस काय वाचन जीव? आता तिनं जीव घेतला म्हणल्यावर ती दुसरा जीव काय वाचीन?
कस काय वाचन? तिने जीव घेतला ना तर तिच्यापासून दुसऱ्याला जीवदान भेटलं पाहिजे.
कस काय?
तिची किडनीच काढली पाहिजे, एखाद्याला बिचाऱ्याला टाकली पाहिजे ज्याला गरज आहे त्याला.
हा तुमचं बरोबर आहे खरंच.
हा माझं बरोबर आहे. हा ते काही असू, मी असतो, मी किडनीच काढली असती.
हा
मी आता दोन्ही उपासल्या असत्या.
दोन्ही उपासले असत. तुम्हाला आहे का माहिती किडनी कुठं आहे म्हणून?
किडनी कुठे इथं तर नाही, मग कुठं राहती? आपल्या इथं मेंदू आहे, मेंदू आहे, किडनी इकडं इकडं.
<laughs> इथं खांद्यात किडनी राहते का?
अरे कुठं असू तुला काय करायचं? मी पाहिली असती मग उपसली असती.
हम्म.
पण तू असे काही विचार डोक्यात आण नकोस.
नाही नाही,
मला जर तो मारलं ना तर माझा आत्मा उठून तुला मारीन.
मी कायला मारू तुम्हाला? तुम्हीच मग मुंडकं दाबताना एखाद्या दिवशी.
हा मी नाही दाबणार भाऊ, माझा जीव आहे.
हा
मी वगैरे तोंडावर फटकळ आहे फक्त. तोंडावर फटकळ म्हणजे मी तुला बोलन तर बोलन, नाही तर एक चापट आणीन.
हा
पण असं नाही, असं तुला कापणार नाही कधीच.
कापणार नाही कधीच.
हा बरं, ते टिपट मग पाण्यासाठी आणलं ना?
हा पाणीसाठी. अहो पाणी लाईट राहत नाही ना, मग पाणी जास्त भरून ठेवावं लागत.
बर बर बर, मग काही नाही, ये लवकर ते गवत घेऊन घरी.
हा येऊ लागा.
मग का? हा बर चाल मग.
लगेच चालल्या का? अहो थांबा ना, मला यायचं दोघं संगच नेऊ कावळ्या.
अरे मला पगाराला जायचंय माहिती बाबा, 3 दिवसापासून पैसे आहे ना. फोन पेला आणतो, फोन पेला आणतो. माझ्याकडे फोन पे आहे का? मी त्याला म्हणतो अहो दादा माझ्याकडे फोन पे नाही. अहो मग मी काय करू राहू म्हणे, माझ्याकडे कॅश नाही.
फोनच नाही मला.
मग मला कामाला काय बोलवलं म्हणलं. मग हे लय भांडणं झुपायला लागले.
हा
ते म्हणे मग गुगल पे. म्हणलं गुगल प्ले नाही आणि फोन प्ले नाही.
गुगल.
माझ्या पैसे दे म्हणलं रोख.
रोख पैसे घ्यायचे आणि ते माझ्याकडे आणून द्यायचे.
तुला म्हणलं होतं मोठा मोबाईल घेऊ का हप्त्यावर का वाईना. तुला तर लयच मी माझ्या हातात मोबाईल दिसला का लय जळपट होईन तुला.
हा. हप्त्यावर. हा ना, लय जळपट होईल.
लगेच. हा, तुला असं माझ्या हातात मला का अंगात चांगले कपडे, चांगला मोबाईल, गॉगल नाही शोभणार.
नाही ना, नुसतं मोबाईल गॉगल घालून हिंडता का? काम नको करायला काही.
चाल आवर.
या धुडक्यावर टाका कवळी.
पुढं.
ये ना. मका सारी पडली, कापता यायना.
पडली तर म्या पाडली का? वारीने पडली ना.
हा, मी म्हणलं का तुम्ही लोळला त्या मकामध्ये.
मी लोळलो, मला जास्त झाली ती लोळायला.
काय म्हणले?
काही नाही. अरे बाबू, मी बसतो वाड्या भाऊ खरंच.
हा.
योगे लय काम केलेले रे पहिले, त्याच्यामुळे आता आहे ना, आता हे पाय हात पाय दम नाही धरीत, कंबर दम नाही धरीत. नाही तर तुला सांगतो लय काम केलेले आहेत.
तुम्ही ना.
त्याच्यामुळं मग आता जर शिक थकवा येतोय, बसा तुम्ही.
हा हा.
गिनी आणा.
अगं काय बावळा ठेका, मी तुला प्रेमाने मी कपडे घालून म्हणलं कस काय दिसते ते तुला दाखव, तू म्हणते इळा घ्या आणि गिनी गवत कापायला जा.
मग काय हिरो झाले काय तुम्ही?
पहिले काम केले मग आता व्हायना ना,
म्हातारे झाले काय मग आता?
पण आता हाड घासले.
हा, हाड घासले त्यांचे.
काय सांगू तुला आता बाबा, मग काम पाहून लोकाला घाम फुटायचा, लोकाला थकवा यायचा, माझं काम पाहून लोकाला थकवा यायचा.
बया इतके दमानं काम करीत असतान.
हा, अरे दममानी करा.
आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ.
हा.
अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.